आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कायद्याचे राज्य मजबूत करण्यासाठी जायखेडा पोलिसांची प्रतिबंधात्मक कारवाई. जायखेडा येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच अनधिकृत व्यवसायांना आळा बसावा यासाठी जायखेडा पोलिसांकडून मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली जात असून गावातील अवैध वाहतूक, दारूचा बेकायदेशीर धंदा, जुगार अड्डे अशा समाजविघातक प्रवृत्तीवर पोलिसांनी चाप बसवला आहे. निवडणुकीच्या काळात अवैध मद्य व्यवहार, पैशांचा वापर, जुगार, दारूधुंद वातावरण यामुळे मतदारांवर प्रभाव पडू शकतो. अशा गैरप्रकारांना रोखण्यासाठी पोलिसांनी गावोगावी गस्त वाढवली आहे. विशेष पथकांची निर्मिती करून संशयित व्यक्तींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. अलीकडेच काही ठिकाणी छापे घालून अवैध दारू जप्त करण्यात आली असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत असून ट्रॅफिक कंट्रोलला विशेष प्राधान्य दिले जात आहे. पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी सांगितले की निवडणूक काळात गावातील शांतता आणि सुरक्षित वातावरण अबाधित राहणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे. कोणताही संशयास्पद प्रकार दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. त्यांनी पुढे सांगितले की कायदा मोडणाऱ्यांना कोणतीही गय केली जाणार नाही. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या या कारवाईचे स्थानिक नागरिकांनी स्वागत केले आहे. गावात शांतता प्रस्थापित राहावी आणि मतदारांनी कोणत्याही दबावाशिवाय मतदान करता यावे यासाठी अशी कारवाई अत्यंत आवश्यक असल्याचे मत नागरिक व्यक्त करीत आहेत.